नमस्कार मित्रांनो, ज्या 15 जिल्ह्यांमधील 40 तालुक्यांमध्ये शासनाकडून दुष्काळ जाहीर करण्यात आला होता, आता त्या दुष्काळग्रस्त 40 तालुक्यांमधील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाचे वाटप हे करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या 40 तालुक्यांमधील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या या शासनाकडून प्रकाशित करण्यात येत आहेत आणि या यादीमध्ये नाव असलेल्या सर्व शेतकऱ्यांनी त्यांची eKYC complete केल्यानंतर लगेच त्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदान हे जमा होत आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यांमधील शेतकऱ्यांना अद्याप कुठल्याही प्रकारची मदत ही देण्यात आलेली नव्हती आणि आता या 40 तालुक्यांमधील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाचे वाटप हे करण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे अनुदान डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जात आहे. मित्रांनो, या 40 तालुक्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या याद्या या शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि त्या यादीमध्ये मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याच्या नावापुढे त्यांचा एक विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे. त्या विशिष्ट क्रमांकाच्या साहाय्याने शेतकऱ्यांनी त्यांची eKYC ही करणे बंधनकारक असणार आहे, तरच त्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने याद्या या जाहीर करण्यात येत आहेत. या ठिकाणी सुरुवातीला शेतकऱ्यांचा विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे. हा विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्ही तुमची eKYC ही करून घ्यायची आहे. eKYC करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सेंटरवरती जाऊन ही eKYC करावी लागणार आहे. तर या ठिकाणी तुमचा विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचे गाव, या ठिकाणी तुमचं नाव आणि या ठिकाणी गट नंबर सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला किती पैसे मंजूर झालेले आहेत त्याची रक्कम सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कुणाचे 8500, कुणाचे 6200, कुणाचे 8100, कुणाचे 13,000, कुणाचे 18,000, कुणाचे 15,000 असे पैसे या ठिकाणी दुष्काळी अनुदान म्हणून देण्यात आलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही तुमची eKYC कराल मित्रांनो, त्यावेळेस तुमच्या खात्यावरती किती पैसे जमा केले जाणार आहेत ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. तर मित्रांनो, दुष्काळ जाहीर झालेल्या या 40 तालुक्यांमधील दुष्काळी शेतकऱ्यांच्या याद्या ह्या एक एक करून आता प्रकाशित होत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची eKYC complete झालेली आहे त्यांच्या खात्यावरती पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्याप त्यांची eKYC केलेली नसेल त्यांनी त्या यादींवरील त्यांचा विशिष्ट क्रमांक लिहून घ्यायचा आहे आणि तो विशिष्ट क्रमांक घेऊन एखादी ऑनलाईन सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमची eKYC ही करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुमची eKYC complete केली जाईल आणि तुमच्या खात्यावरती किती पैसे जमा केले जातील हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, हे दुष्काळी अनुदान घेण्यासाठी अद्याप ज्या शेतकऱ्यांनी त्यांची eKYC केली नसेल त्यांनी लवकरात लवकर त्यांची eKYC complete करून घ्यायची आहे, जेणेकरून दुष्काळी अनुदान हे तुमच्या खात्यावरती जमा केले जाईल. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की हे 40 तालुके कोणकोणते आहेत आणि कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या याद्या ह्या जाहीर झालेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव, सिन्नर, येवला हे 3 तालुके आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी धुळे जिल्ह्यामधील शिंदखेडा तालुका आहे, नंदुरबार जिल्ह्यामधील नंदुरबार तालुका आहे, जळगाव जिल्ह्यामधील चाळीसगाव तालुका आहे, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामधील बुलढाणा, लोणार हे 2 तालुके आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव हे 2 तालुके आहेत. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामधील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मठा हे 5 तालुके आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्यामधील वडवणी, धारूर, आणि अंबाजोगाई हे 3 तालुके आहेत. त्याच्यानंतर लातूरमधील लातूर, त्याच्यानंतर धाराशिवमधील वाशी, धाराशिव आणि लोहारा हे 3 तालुके आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो पुणे जिल्ह्यामधील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर हे 5 तालुके पुणे जिल्ह्यामधील आहेत. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामधील मित्रांनो बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे 5 तालुके आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सातारा जिल्ह्यामधील वाई आणि खंडाळा ही 2 तालुक्यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामधील मित्रांनो हातकणंगले, गडहिंग्लज ही 2 तालुके आहेत. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यामधील मित्रांनो शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज हे 4 तालुक्यांचा समावेश आहे. तर ह्या दुष्काळ जाहीर झालेल्या 40 तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या याद्या मित्रांनो आता एक एक करून शासनाकडून जाहीर करण्यात येत आहेत आणि या यादीमध्ये नाव असलेल्या शेतकऱ्यांनी त्यांची ई-KYC केल्यानंतर लगेच त्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा केली जात आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप त्यांची ई-KYC केलेली नसेल त्यांनी आता दुष्काळी अनुदान घेण्यासाठी यादीमधील आपला विशिष्ट क्रमांकाच्या साहाय्याने ई-KYC ही करून घ्यायची आहे. कुठल्याही महा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुमची ई-KYC ही कंप्लीट करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचे दुष्काळी अनुदान हे तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाईल. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.